सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला होता. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला होता. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला होता. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला होता. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त एक भाषण प्रस्तुत करीत आहे. कृपया करून हे भाषण तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या कुशी सह्याद्रीच्या कुशीतून नाद नाव नाव शिवाजी गाजे. सह्याद्रीच्या कुशीतून नाव शिवाजी गाजे. रक्तात राहतो, काळजात राहतो आमच्या शिवाजी राजे. रक्तात वाहतो, काळजात राहतो आमच्या शिवाजी राजे. तुफान गरजतो, आक ओकतो, लाख मराठी माझा, लाख मराठी माझा. सिंहाची वा गरुडाची सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, हेच असावे मावळ्यांचे वर्तन, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. तीनशे किलोमीटर लांबीची भिंत बांधायला एकशे पन्नास वर्ष लागतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या पन्नास वर्षाच्या कालामधील जे किल्ले बांधले त्यांची एकंदरीत लांबी चार हजार किलोमीटर इतकी भरेल. तिच्या भिंतीला आपण जगामधील एक आश्चर्य मानतो, तर मग हे काय आहे? अरे, नुसता अभिमान नाही तर गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. असे मरणाची नाही कुणाला भीती, असे मरणाची नाही कुणाला भीती. असे होते आमचे आदर्श शिवछत्रपती, असे होते आमचे आदर्श शिवछत्रपती. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय, जय हिंद.